अशी मुलं कोणत्याही आईवडिलांना देऊ नकोस देवा, त्यापेक्षा नसलेली बरी. कलियुगातील राक्षस आहेत अशी मुलं. आमच्या वृद्ध आईला शेवटच्या काळात कॅन्सर झाला होता. पण आम्ही तिघा मुलांनी तिच्यावर उपचार करण्याऐवजी तिला घराच्या अंगणात जिवंत पुरून टाकलं आणि स्वतः मात्र शहरात कामासाठी निघून गेलो. आम्ही तिघांनी भरपूर पैसे कमवले, लग्नही केली. पण एक दिवस आमचा सारा व्यवसाय कोसळला आणि आम्ही ठरवलं की आता आईची जमीन विकून टाकूया. त्या हेतूने आम्ही गावाकडे गेलो. पण जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा आम्हाला धक्का बसला. तिथे जुनं मोडकळीस आलेलं घर नसून एक सुंदर बंगला उभा होता. दरवाजा उघडा आणि आम्ही अक्षरशः थक्क झालो. मित्रांनो, ही कुठली तरी काल्पनिक गोष्ट नाही, तर एक सत्य गोष्ट आहे. सुरुवातीला आम्हालाही यावर विश्वास बसला नाही, पण जेव्हा सत्यता उघड झाली तेव्हा आम्ही ठरवलं की ही घटना सगळ्यांपर्यंत पोहोचवायला हवी, कारण आज माणुसकी कुठपर्यंत पोहोचली आहे हे समजणं अशक्य आहे. ही गोष्ट मला स्वतः एक आरोपी सांगून गेला होता. चला त्यांच्याच तोंडून ऐकूया. आमच्यासारखे लालची कदाचित ह्या जगात कोणीच नसेल. आजही आम्ही आमच्या लालसेला शांत करण्यासाठी त्या घराकडे निघालो होतो. वाटेत आमच्यात चर्चा सुरू होती की घर आता खंड झालं असेल, एखाद्या माणसाला थोडे पैसे देऊन जागेची देखभाल करायला सांगू. आता त्या जमिनीची किंमत तर आकाशाला भिडली असेल. आमच्याच घराची अवस्था कशी असेल यावरून वाद सुरू होता. पण जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा आम्ही अगदी थक्क झालो. ते घर ओळखीचं वाटत नव्हतं. आम्ही ज्या गावात शिरलो तिथे एक थडगं दिसलं. ते पाहून आम्हाला अजून धक्का बसला. पण जेव्हा त्या थडग्यावर लिहिलेलं वाचलं तेव्हा आमची अवस्था बिकट झाली. जणू काही श्वास घ्यायलाही त्रास व्हायला लागला. अचानक कुणीतरी खांद्यावर हात ठेवला आणि आमची उरलेली शुद्धही हरपली. कारण ज्याला आम्ही जिवंत पुरलं होतं तोच माणूस त्या थडग्याच्या बाहेर उभा होता. माझं नाव साहिल आहे. माझे दोन मोठे भाऊ होते. मी सगळ्यात लहान आणि सगळ्यात बिघडलेला, पण आईचा लाडका होतो. मी 12 वर्षांचा असताना वडिलांचं निधन झालं. त्यांनी आमच्यासाठी मोठी विमा पॉलिसी करून ठेवली होती. त्या पॉलिसीची रक्कम आम्हालाच मिळणार होती. वडिलांच्या मृत्यूची बातमी आमच्या आयुष्यात काळोखासारखी पसरली. काही दिवस रडारड केल्यानंतर जेव्हा विमा कंपनीकडून चेक आला तेव्हा घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. आईने तो चेक हातात धरून खूप वेळ पाहिला आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आई म्हणाली, तुमचे वडील जाता जाता तुमच्यासाठी खूप काही ठेवून गेले. हे घर तुमच्याचसाठी आहे आणि हे पैसे तुमचंच आयुष्य घडविण्यासाठी आहे. तिच्या डोळ्यांतून कृतज्ञतेचं पाणी होतं, आवाजात श्रद्धा होती. पण आम्हाला त्या भावनेची किंमत तेव्हा कळाली नाही, कारण कदाचित कृतज्ञता ही भावना आमच्यातच नव्हती. मोठ्या भावाने आईचं बोलणं ऐकून खूप उद्धटपणे उत्तर दिलं, जर वडिलांनी काहीच केलं असेल तर त्यात काय विशेष आहे? प्रत्येक बाप आपल्या मुलांसाठी काही ना काही करूनच जातो. यात काय मोठेपणा? आईचा चेहरा एका क्षणासाठी फाकला. कुणीतरी तिच्या हृदयावर घाव घातला होता. पण ती काहीच बोलली, फक्त नजर खाली केली आणि जो चेक थोड्या वेळापूर्वी तिने प्रेमाने पाहत होती तो तिने उशीखाली ठेवून दिला. त्या दिवसानंतर आई शांत झाली. आम्ही तिघं आपापल्या कामात गुंतून गेलो. कोणी मोठं नोकरी करणारं नव्हतं. थोडा व्यवसाय करून गुजारा चालू होता. ते घर जे वडिलांनी आमच्या नावावर केलं होतं ते आम्हाला कधीच आवडलं नाही. गाव इतकं माग असलेलं आणि जुनाट होतं की तिथे जायचं म्हणजे जणू काळाच्या अंधाऱ्या विहिरीत उतरण्यासारखंच वाटायचं. आमच्या डोळ्यात शहराचे मोठे स्वप्न होते, पण सत्य हे होतं की आम्ही अशा एका जागेचे मालक होतो जिथल्या जमिनीच्या किमतीत मागच्या 10 वर्षात एकही इंच वाढ झालेली नव्हती. तिथं ना शाळा होती, ना दवाखाना, ना वीज, ना पक्क्या रस्त्यांची व्यवस्था. फक्त मोडकळीस आलेली भिंती होत्या. त्या भिंतींमध्ये आमचं आयुष्य अडकलेलं होतं. वडिलांनी जे घर आमच्या नावावर केलं होतं त्यात आम्हाला काहीच उपकार वाटत नव्हते. फक्त गरिबाचा वास येत होता. ते घर विकूनही फारसा पैसा येणार नव्हता आणि दुरुस्ती न करता कोणी घ्यायलाही तयार नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही तिघा भाऊ वारंवार विचार करायचो, जर आई नसती तर आम्ही कधीच हे घर सोडून गेलो असतो. शहरात जाऊन एखाद्या भाड्याचा फ्लॅट घेतला असता, मेहनत केली असती, रोजचं कमावलं असतं आणि कदाचित आयुष्य थोडं चांगलं जगलो असतो. पण अडचण ही होती की आईला एकटं सोडण्याचा विचार कोणालाही आवडत नव्हता. ती आजारी होती, पण इतकं नाही की अंतर्याला खेळून राहावी. ती अजूनही घरातलं प्रत्येक काम व्यवस्थित करत होती. नेहमीच स्वयंपाकघरात काही ना काहीतरी करत असायची. कधी कधी ती जुनी पेटी उघडून वडिलांच्या आठवणींनी डोळ्यात अश्रू आणायची. अशाच एका दिवशी तिची तब्येत खूप बिघडली. शरीर इतकं अशक्त झालं की तिला आधाराशिवाय चालताही येत नव्हतं. श्वास घेता घेता ती धाप टाकू लागली, थांबायची. आम्हाला वाटलं साधा आजार असेल, ताप किंवा अशक्तपणा, एखादी सामान्य औषध दिली की ती बरी होईल. पण 2 दिवस गेले तरी सुधारणा झाली नाही. उलट परिस्थिती वाईट होत गेली. मग धाकट्या भावाने सुचवली की आईची संपूर्ण तपासणी करून घेऊया. आम्ही तिला शहरातल्या रुग्णालयात घेऊन गेलो. डॉक्टरांनी पूर्ण तपासणी केल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या खोलीत बोलावलं आणि जे सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली.
आईला कॅन्सर होता आणि तोही अशा अवस्थेत जिथे उपचार महागडे होते आणि वेळ खूप कमी. डॉक्टरांनी सांगितलं की जर उपचार सुरू केले नाहीत तर कदाचित आई 6 महिनेही जगू शकणार नाही आणि जर पूर्ण उपचार करायचे असतील तर किमान 20 लाख रुपये लागतील. आम्ही तिघं एकमेकांचे तोंड पाहू लागलो, जसं इतक्या मोठ्या रकमेचे स्वप्नही आम्ही कधी पाहिलं नव्हतं. आमच्या मनात प्रश्न आला की 20 लाख रुपये त्या स्त्रीवर खर्च करणं योग्य आहे का, जिला तिचं संपूर्ण आयुष्य जगून झालं आहे? आमच्यापैकी कोणाकडेही इतकी रक्कम नव्हती. वडिलांच्या विम्याचे पैसे मिळाले होते, तेही साधारण 30 लाख होते आणि त्यातील काही रक्कम आईच्या औषधांवर आणि सुरुवातीच्या तपासण्यांवर खर्च झाली होती. फक्त प्राथमिक औषध आणि चाचण्यांवर 30,000 रुपये खर्च झाले. ही परिस्थिती पाहून आम्ही स्तब्ध झालो. ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे काय काय होणार? धाकटा भाऊ म्हणाला, आपण तिघं मिळून एखादा मोठा निर्णय घेऊ, कदाचित काही होऊ शकेल. पण मोठ्या भावाचं मत वेगळंच होतं. तो म्हणाला, यश मिळवायचं असेल तर मोठं बलिदान द्यावंच लागतं. पण कुणाचं बलिदान? खरं तर मोठ्या भावाच्या मनात शहर आधीच वसलेलं होतं. तिथे त्याला एक मुलगी आवडू लागली होती आणि त्याच्या स्वप्नांमध्ये एक नवीन घर आणि एक नवं जग होतं. त्याच्या कल्पनेत आता आई एक अडसळा वाटू लागली होती. तीच आईचं जिने त्याच्या लहानपणी त्याचा हात धरला होता, तीच आता त्याला ओझं वाटू लागली होती. असं ओझं ज्याला उतरल्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नव्हता. तो वारंवार म्हणायचा, जर काही मिळवायचं असेल तर मन कठोर करावं लागतं, भावना बाजूला ठेवून बुद्धीने विचार करावा लागतो. नाहीतर हे जुनं मोडकळीस आलेलं घर आणि आजारी आई यांच्यासोबत आपलं संपूर्ण आयुष्य सतत सडत राहील. सुरुवातीला त्याच्या अशा बोलण्याचं आम्हाला वाईट वाटायचं. कोणी सामान्य माणूस असं कसं बोलू शकतो? पण जेव्हा त्याने हीच गोष्ट पुन्हा सांगितली आणि आम्ही आईला वेदनेत तडपताना पाहिलं, तेव्हा कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यात हा विचार उमटून आला की कदाचित तो खरंच बरोबर सांगतोय. कदाचित आपण आईला यातून मुक्त करत आहोत. कदाचित आपली सुद्धा नवी सुरुवात होईल. एका रात्री मोठ्या भावाने आम्हा तिघांनाही एकत्र बोलवलं. एके रात्री मोठ्या भावाने आम्हा तिघांना एकत्र बोलवलं आणि म्हणाला, आता हे सहन होत नाही ना. आईची तब्येत पाहत आहे ना आपली लाचारी. हे आयुष्य जणू एखाद्या अशा मृत्यूची वाट पाहत आहे जो येतच नाही. त्याने पुढे सांगितलं, आपल्याला आईला एक शांत मृत्यू द्यायला हवा. कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यावर आहे ती. 3-4 महिना यातना सहन करून मरूनच जाईल, पण त्या काळात आपलं सगळं आयुष्य थांबून जाईल. व्यवसाय बंद होतील, शहरात जाण्याचं स्वप्नही मोडेल. त्यामुळे याच पूर्वी तिला मुक्तता देणे योग्य आहे. म्हणजे तिलाही शांती मिळेल आणि आपल्यालाही. मधल्या भावाने सुरुवातीला थोडी काडकूच दाखवली, पण नंतर त्यांनीही होकार दिला. माझ्या मनात मात्र एक विचित्र अस्वस्थता होती. मी म्हटलं, नको, आपण असं काही करणार नाही. हे चुकीचं आहे, फार मोठं पाप आहे. पण माझा स्वर इतका कमजोर होता की त्यांना थांबवू शकत नव्हता.
मोठा भाऊ म्हणाला, तू खूप भावूक होतोस आहेस. ही वेळ भावना दाखवायची नाही. जेव्हा आपण शहरात पोचू तेव्हा सगळं विसरून जाऊ. मग ना हे घर आठवेल ना आई. त्या दिवशी दुपारी आई कपडे वाळत घालायला गच्चीवर गेली होती. मी खाली होतो. मधला भाऊ भांडी धुतो होता आणि मोठा भाऊ आईच्या मागे गच्चीवर गेला होता. नक्की काय झालं ते माहीत नाही. काही वेळाने जोरात आवाज आला. मी धावत बाहेर गेलो. आई जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिचा जखमी चेहरा होता, शरीर निशब्द. मी ओरडला, आईला काय झालं? कशी पडली? मोठा भाऊ धापा टाकत म्हणाला, माहीत नाही, कदाचित पाय घसरला. मी जवळ जाऊन पाहिलं. आईच्या नाकावर हात ठेवून पाहिलं. खूप हलका श्वास चालू होता. मी ओरडला, आई, आई जिवंत आहे. लवकर लवकर तिला रुग्णालयात घेऊन जाऊ. पण मोठा भाऊ ओरडून म्हणाला, रुग्णालयात नेऊन काय उपयोग? डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं की काहीच होणार नाही. आता मृत्यू जवळ जवळच आहे. तिला शांतीने जाऊ दे. शांततेपूर्ण हे संपूया. मधला भाऊही मान हलवत बसला. जणू सगळं आधीच ठरवलेलं होतं. मी स्तब्ध झालो. माझं तोंड बंद झालं होतं. जणू माझ्या शरीरात जीवच राहिला नव्हता. तीच आई जिने आमचं बालपण सावरलं, जिच्या आशीर्वादाने आपण उभे उभे राहिलो, आता तिला जमिनीत गाडून देण्याचा विधी सुरू होती. मोठा भाऊ म्हणाला, जर नातेवाईकांना बोलवलं तर गोष्ट सर्वत्र पसरेल. खर्च वेगळा आणि लोकांच्या कुजबुजी वेगळ्या. आणि आईचं तर हेच म्हणणं होतं की तिला तिच्या नवऱ्याने बांधलेल्या घराच्या अंगणातच पुरावं. ती वारंवार म्हणायची, जेव्हा मी मरेन मला ह्याच अंगणात पुरा, जिथे मी माझ्या मुलांची वाट पाहत संपूर्ण आयुष्य घालवलं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. मग अंगणात एक कोपरा निवडला आणि तिथेच खड्डा खोदायला सुरुवात केली. प्रत्येक फावड्याच्या घावात मला जाणवत होतं, जणू आई अजूनही श्वास घेत आहे, जणू ती काही सांगून पाहत आहे. पण आम्ही ऐकलं नाही. आम्ही तिच्या चेहऱ्यावर पांढरी चादर ठेवली आणि आम्ही तिला त्या अरुंद खड्ड्यात उतरवलं. मी पुन्हा म्हणालो, आई जिवंत आहे बघा, तिचे होठ हलत आहेत, ती श्वास घेत आहे. पण माझ्या भावांनी मला झिडकारलं, हे तुझं भ्रम आहे, तुझी भीती आहे, तुझी कमजोरी आहे. हे सगळं सोडून दे. आई आता आपल्यात नाही. आणि आम्ही आमच्या आईला जिवंत पुरून टाकलं. ना कोणी नातेवाईकांना बोलवलं, ना कुठली अंतिम विधी केली. फक्त त्या खड्ड्यात माती टाकली. आजारी माणूस मरताना पाहतो तेव्हा वाटतं कदाचित आई अशाच वेदनेत होती. पण आम्ही तिला गाडून दिलं. जिवंत असताना गाडून टाकलं. कधी वाटतं की ओरडून सगळ्यांना सांगावं, आपण खूप मोठी चूक केली आहे. पण मग मनात एक भीती दाटते की हे गुपित उघडं केलं तर सगळं काही संपेल. तो व्यवसायही उतरणार नाही जो आता फक्त कागदावर उरला आहे. ती इज्जतही संपून जाईल जिला कधी काळी कोणाच्या डोळ्यात मान होता. आणि मग एक दिवस मोठा भाऊ, जो कधी काळी सगळ्यात मजबूत होता, तो बिहारला गेला. त्याने मला सांगितलं, असं वाटतंय आईचा शाप लागला आहे. तिची शेवटची नजर जी आपल्यावर पडली होती तीच आता आपल्याला जाळत आहे. त्यांच्याकडे बोलायला शब्द नव्हते, पण त्याच्या डोळ्यात असलेला प्रश्न आजही मला बोलवतोय.
ती मुलगी एका श्रीमंत कुटुंबातील होती. देखणी, आकर्षक आणि वागणुकीने राजकन्यासारखी. ती एकटी नव्हती, तिच्या दोन बहिणी होत्या, ज्या सौंदर्य आणि स्वभाव तितक्याच चांगल्या होत्या. त्यांचे वडील एक मोठे व्यापारी होते, जे बहुतेक वेळा देशाबाहेर असायचे. त्यांच्या आईचं काही वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे त्या तिघी बहिणी एका मोठ्या घरात राहत होत्या, जिथे नोकर चाकरांची वर्दळ चालूच असायची. जेव्हा आम्हाला कळालं की भाऊ त्या बहिणींशी ओळखीचा आहे, तेव्हा आम्ही आश्चर्यचकित झालो. पण परिस्थिती अशी फिरली की आम्हीही त्या वाटेवर निघालो. मोठ्या भावाने सर्वात मोठ्या बहिणीशी लग्न केलं आणि काही महिन्यातच आम्हा दोघांनी उरलेल्या दोन बहिणींशी लग्न केलं. लग्न शांतपणे पार पडली, पण आम्हाला त्यात काही अडचण नव्हती, कारण ती लग्न आमच्यासाठी फायद्याचीच ठरणार होती. त्यांच्या पैशांनी आम्ही आमचा पहिला व्यवसाय सुरू केला. एक लहानशी कपड्यांची दुकान. आम्ही तिघं भावंड एकत्र मेहनत करू लागलो. आमच्या पत्नी गृहिणी होत्या. त्या त्यांच्या सौंदर्याने आणि सौम्य वागणुकीने मन जिंकून घेत होत्या. थोड्याच काळात व्यवसाय वेगात वाढू लागला. दुसरी दुकानं घेतली, मग एक छोटा गोडाऊन उभारलं. काही मित्रांसोबत व्यवसाय सुरू केला आणि पाहता पाहता 1.5 वर्षात आमच्याकडे घर, गाडी, दुकान आणि पैसा होता. आम्हालाच वाटू लागलं की इतकी वर्ष गावात राहून आम्ही एवढा संघर्ष का केला? जणू काही एक सावली होती जी आम्हाला रोखून ठेवत होती. पण गाव सोडल्यानंतर आणि आईचं ओझं उतरवल्यानंतर सारं काही चांगलं व्हायला लागलं होतं. जणू नशिबाने आम्हाला मिठीतच घेतलं. शहरातलं जीवन रंगीबेरंगी होतं. स्त्रिया देखण्या, रोज नवे कपडे, नवं जेवण, जीवन सोपं वाटू लागलं. आम्हाला आठवतही नाही की आईच्या समाधीवर आम्ही शेवटचं कधी गेलो होतो किंवा तिची आठवण कधी आली होती. पण काळ एकसारखा राहत नाही. आम्ही ज्या घरात राहत होतो ते एक महालासारखं भासत होतं. पण एक दिवस अचानक कळालं की ते घर त्या महिलांचं नसून त्यांच्या एका नातलगाचं आहे आणि तो परत येतोय. त्यामुळे आम्हाला त्वरित घर रिकामं करावं लागेल. सुरुवातीला विश्वास बसला नाही, पण जेव्हा कायदेशीर नोटीस मिळाली तेव्हा आम्ही हताश होऊन ते घर सोडलं आणि एका छोट्याशा फ्लॅटमध्ये आलो. तीन पत्नी, तीन कुटुंब आणि एका छोटा फ्लॅट. इथे श्वास घेणंही कठीण वाटू लागलं. त्या सर्व सुविधा ज्या पूर्वी होत्या, हळूहळू आमच्यापासून हिरावून घेतल्या. व्यवसायात घसरण झाली. जे गोडाऊन फक्त नफा देत होतं, तो आता फक्त तोटा देऊ लागलं. दुकान ज्यापूर्वी वर्दळीनं भरलेलं असायचं, आता ओस पडल्या होत्या. ग्राहक आले तरी आम्हापैकी कोणालाही त्यांच्याशी बोलायची इच्छा नसायची. आम्ही तिघांचाही एकच व्यवसाय होता. प्रत्येक गोष्टीवर भांडणं होऊ लागली. कुणी काही बोललं की दुसरा त्याचा विरोध करायचा. सल्ला दिला तर टोमणा ऐकायला यायचा. दिवसेंदिवस भांडणं वाढतच गेली. सुरुवातीला आवाज चढू लागला, मग दरवाजे बंद होऊ लागले. हळूहळू त्या तीन बहिणींमध्येही दुरावा यायला लागला. कोणीतरी म्हणायचं, दुसरी बहीण सासरच्या लोकांशी जास्त जवळीक करत आहे. कुणीतरी म्हणायचं, पतीच्या सांगण्यावरून आपल्या रक्ताशी दुरावा केला आहे. आणि अशा गोष्टींमुळे त्यांच्या नात्यांमध्ये ताण निर्माण झाला.
आम्ही तिघं भाऊही एकमेकांपासून दुरावत गेलो. घरातलं वातावरण बिघडलं. बायका बोलणं बंद करू लागल्या. आमचं बोलणं कटुतेने भरलं. जो व्यवसाय पूर्वी आम्हाला जोडून ठेवत होता, तोच आता आमच्यातील फाटा पाडू लागला. असं वाटू लागलं की चारही बाजूंच्या भिंती आम्हाला घेरत आहे. फ्लॅटची छप्पर खाली येत असल्यासारखी वाटू लागली. बायकांच्या बोलण्यात टोमणे होते, भावांच्या नजरेत परकेपणा होता. कधी मध्यरात्री झोपेतून जाग येते तेव्हा आईची ती शेवटची झलक आठवते. तेव्हा ती श्वास घेत होती आणि मी म्हणालो होतो की ती अजूनही जिवंत आहे. पण माझ्या भावांनी म्हटलं, श्वास आता काही क्षणांचाच पाहुणा आहे, तिचं मरण निश्चित आहे, म्हणून यातील वेदना कमी करून टाक. आणि आता जेव्हा एखादा आजारी माणूस मरताना पाहतो तेव्हा वाटतं कदाचित आईही अशाच वेदनेत होती, पण आम्ही तिला गाडून टाकलं. जिवंत असताना कधी वाटतं की ओरडून सगळ्यांना सांगावं, आपण खूप मोठी चूक केली आहे. पण मग मनात एक भीती दाटते की हे गुपित उघडे गेलं तर सगळं काही संपेल. तो व्यवसाय उरणार नाही जो आता फक्त कागदांवरच उरला होता. ती इज्जत जाईल जिला कधी काळी कुणाच्या डोळ्यात मान होता. आणि मग एक दिवस मोठा भाऊ, जो कधी काळी सगळ्यात मजबूत होता, त्याच्याकडे बोलायला शब्दच नव्हते, पण त्याच्या डोळ्यात असलेला प्रश्न आजही माझ्या स्वप्नात येतो. जणू आई विचारत असते, माझा एक श्वास घेणं तुम्हाला ओझं वाटत होतं का? मी तुम्हाला वाढवलं, जपलं ते यासाठी की तुम्ही मला जिवंत पुरून टाकावं. आम्ही तिघं भावांनी एक दिवस एक मताने निर्णय घेतला, आता एकमेकांपासून वेगळं होणंच चांगलं, कारण एकत्र राहताना आपण एकमेकांसाठी विष बनत होतो. व्यापार तर आधीच बंद पडला होता. आता जे काही उरलं होतं तेही विकृत चाललं होतं. कोणीच कोणाचं ऐकायला तयार नव्हतं. बायका आपापल्या मुलांना घेऊन वेगवेगळ्या राहू लागल्या. संवाद थांबला. हृदयात एक खोल पोकळी निर्माण झाली होती, जी काही केल्या भरत नव्हती. वेगळं राहिल्यावर समजलं, एकटेपण हे फक्त खोलीतच नव्हतं, तर हृदयातही उरलं होतं. आता एक आजारपण कंबर मोडली होती. ज्या बायका कधी श्रीमंत आणि सुखाच्या स्वप्नांनी घरात आल्या होत्या, त्या आता दिवसभर तक्रारी करू लागल्या. मुलं प्रश्न विचारत होती, आधी आपल्याकडे एवढं होतं, आता आपण कुठे आलो आहोत? आणि त्या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेच नव्हतं. त्याच दिवशी मोठ्या भावाने सगळ्यांना बोलवलं आणि म्हणाला, आता वेळ आली आहे की आपण तो निर्णय घेऊ जो आपल्याला खूप आधीच घ्यायला हवा होता. गावातली जमीन आणि जुनं घर विकून टाकू. जे पैसे मिळतील ते तिघात वाटून घेऊ आणि मग आपापली वाट निवडू. सगळ्यांना वाटलं हीच योग्य वेळ आहे, कारण एकत्र राहून काही मिळत नव्हतं, तर वेगळं होऊन तरी आपलं नशीब आजमवूया.
एक जुनी जीप बुक केली. आम्ही तिघं भाऊ आपापल्या बायका आणि मुलांना घेऊन गावाकडे निघालो. बायकांना सांगितलं, तुम्हाला आमचं गाव दाखवतो, जिथे आम्ही वाढलो. काही आठवणी शेअर करूया, कदाचित मन हलकं होईल. शहराच्या गोंगाटातून निघून शेताकडे प्रवास सुरू झाला. रस्ताभर जुन्या आठवणींमध्ये हरवलं होतं. लहानपणीचे खेळ, भांडण, ती झाडांच्या फांदी जिच्यावर बसलेले असताना आई हाक मारायची तरी उतरायचं नाही, त्या गल्ल्या जिथे खेळता खेळता संध्याकाळ व्हायची. एका भावानं विचारलं, घर खूप जुनं झालं असेल, मळालेलं असेल, स्वच्छता करावी लागेल. दुसरा म्हणाला, इथं तर हॉटेलसुद्धा नाही, रात्री कुठे झोपायचं? मोठ्या भावाने उत्तर दिलं, काळजी करू नका, आधी पोचू तर खरं, काहीतरी मार्ग निघेल. जसं गावाजवळ पोचलो, सगळ्यांच्या नजरा खिडकीतून बाहेर. सगळ्यांच्या डोळ्यात आठवणी वाहत होत्या. पण गल्लीत वळता चेहऱ्यावर गोंधळ दिसू लागला. क्षणभर वाटलं चुकीच्या जागी आलो आहोत, कारण तिथं काहीच नव्हतं जे आमच्या आठवणीतलं होतं. आता तिथं उभी होती एक उंच तीन मजली इमारत. जणू कोणीतरी जमिनीवर कब्जा करून तिथं महालच उभारला होता. जर त्या दरवाजा शेजारी तो जुना पिंपळाचं झाड नसतं तर कदाचित आम्ही ओळखलंही नसतं की हीच तीच जागा आहे जिथे आम्ही राहायचो. मन धडधड करू लागलं. गाडीतून उतरताच सगळ्यांनी एकमेकांकडे प्रश्नार्थक नजर टाकली. घराचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला होता. दरवाजा उघडताच होता, कदाचित कोणीतरी आत होतं. आम्ही थोडं संकोचत आत गेलो. आत पाऊल ठेवलं आणि समोरचा देखावा पाहून श्वास थांबला. तिथे एक संगमरवरी समाधी होती आणि त्यावर कोरलेले शब्द वाचून आम्ही हादरलो. इथं माझे तिघं मुलं जिवंत पुरले गेले आहेत. क्षणात सगळे भिजून गेले. डोळे कोरडे झाले, आवाज बंद, श्वास थांबले. समजेना असं काही झालं की हे खरंच आहे की स्वप्न. आईची ती समाधी जी आम्ही कधीच बांधली नव्हती, आज तिथं होती. केवळ होती नाही, तर जणू बोलत होती, आमच्या विरुद्ध साक्ष देत होती. आम्ही भिंतीकडे बघत होतो, जमिनीवर नजर रोखलेली, एकमेकांकडे पाहत विचारत होतो, हे स्वप्न आहे का? तेवढ्यात मोठ्या भावाच्या खांद्यावर कुणाचा तरी हात पडला. त्याने मागे वळून पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरून सगळा रंग निघून गेला. आम्ही सगळे चकित होऊन पाहत होतो, तो कोण आहे? तो कोणीच नव्हता तर आमच्याच आईचा पहिला मुलगा राकेश, ज्याच्याबद्दल आम्हाला फक्त इतकं माहीत होतं की आईचं पहिलं लग्न झालं होतं आणि विधवा झाल्यानंतर ती आमच्या वडिलांशी लग्न करून आली होती. राकेश तिचा पहिला मुलगा होता, पण लहानपणी सासरच्या लोकांनी त्याला जबरदस्तीने आईपासून दूर केलं आणि तो कुठेतरी हरवून गेला होता. आम्ही कधी त्याच्याविषयी खोलात जाऊन जाणून घेतलं नव्हतं, कारण आईनं स्वतः ते दुःख लपवायचा खूप प्रयत्न केला होता. आम्हालाही कधी जाणून दिलं नव्हतं की या गोष्टीमागे काही खोल जखम आहे. आम्ही समजून घेतलं होतं, राकेश ही फक्त एक जुनी विसरलेली आठवण आहे. पण आज ती अपूर्ण कहाणी सत्य बनून आमच्यासमोर उभी होती.
राकेशने आत्मविश्वासाने मोठ्या भावाकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, हो, हीच ती जमीन आहे जिथे माझा जन्म झाला होता आणि हीच ती जागा आहे. तुम्ही माझ्या आईसकट तिच्या श्वासांनाही जिवंत पुरलं. तुमचं पाप फक्त जमिनीवर कब्जा करणं नव्हतं, तर एका माऊलीच्या जीवावर अन्याय करणंही होतं. पण निसर्गाने तुमच्या ह्या क्रूर वागण्याचे उत्तर माझ्या हातून देण्याचं ठरवलं. मोठ्या भावाने त्याचं हसू उघडलं आणि म्हणाला, तूच आमच्या जमिनीवर कब्जा करणारा आहेस. तूच त्या नकली समाधीवर खोटं लिहून लोकांची सहानुभूती मिळवतो आहेस. त्याने गंभीरतेने उत्तर दिलं, हे खोटं नाही, ही तीच सत्यता आहे जिला तुम्ही संपवलं आणि जी मी दगडावर कोरली, जेणेकरून जग पाहिलं की रक्ताच्या नात्यांनी जेव्हा अमानुषपणा केला तेव्हा ही मातीही ओरडू लागली. तेव्हाच मागून पावलांचा आवाज आला. आम्ही सर्वांनी मागे वळून पाहिलं आणि आमच्या डोळ्यातलं आश्चर्य स्पष्ट दिसत होतं. समोर आई उभी होती. होय, तीच आई जिला आम्ही कॅन्सरचा रुग्ण समजून जिवंत पुरलं होतं. तीच आई जिला आमच्या हातात तडफडत असतानाही आम्ही रुग्णालयात नेण्याऐवजी अंत्यसंस्काराच्या समाधीत पुरलं होतं. आज तीच आई आमच्यासमोर उभी होती. सुधारलेली, सुंदर आणि शांत. तिच्या चेहऱ्यावर ना राग होता ना घृणा, फक्त एक खोल उदासी जी आमच्या छातीत काट्यांसारखी टोचत होती. आईने हळुवारपणे सांगितलं, तुम्ही मला मेली समजून निघून गेला होतात, पण त्याच वेळी राकेश परत आला. तो मला भेटायला आला होता तेव्हा त्याने माझी अवस्था पाहिली. त्याने मला त्या समाधीतून बाहेर काढलं, रुग्णालयात नेलं, महिनाभर उपचार करून मृत्यूच्या तोंडातून मला परत आणलं. तेव्हा मी ठरवलं, जो मुलगा मला दाटायला करतो त्यापेक्षा तो मुलगा जास्त मोठा ज्याने मला वाचवलं. म्हणून मी सगळी जमीन, सगळी संपत्ती त्याच्या नावावर केली आणि आज मी त्याच्यासोबत आहे, त्याच्या मुलांसोबत राहते, जे मला आजी म्हणतात. तुम्ही इथे काय करायला आलात? जा इथून, काही उरलेलं नाही तुमच्यासाठी. मोठ्या भावाचा पारा चढला. तो ओरडला, तू कोण? आमची मालमत्ता दुसऱ्याला देणारी? या घरावर आमचा अधिकार आहे. हे आमच्या वडिलांचं घर आहे. त्यावर आईने जोरदार चापट मारली आणि म्हणाली, जिथं मुलं आईला पुरून देत नाहीत तर तिला वाचवतात. जिथं मुलं निर्दयी असतात तिथं भिंतीसुद्धा रडतात. राकेशही मागे राहिला नाही. तो पुढे आला आणि मोठ्या भावाला चापट मारली, सांग आता, तुला तुझी जमीन प्रिय आहे की तुझी आई, जिचं तू जिवंत असताना अंतिम संस्कार केलेत? आमच्या सगळ्यांचं अंग थरथर कापू लागलं. पहिल्यांदा आम्ही आईच्या चेहऱ्यावरती भावना पाहिली, दुःख, संताप, असहाय्यता आणि एक खोल निराशा जी कधीच दिसली नव्हती. आईने आमच्याकडे बोट दाखवत चिटकारलं, माझ्या मनात जर थोडाही द्वेष असता तर आज मी पोलिसांना बोलवलं असतं, कारण तुम्ही माझ्यावर जीवघात हल्ला केला होता. पण मी तुम्हाला क्षमा केली, कारण मी माय आहे. पण आता माझ्या मनात काही उरलेलं नाही. मी तुम्हाला माझ्या हृदयातून काढून टाकलं आहे. जसं तुम्ही मला जिवंत पुरलं तसंच मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील कायमचं बाहेर फेकलं आहे. जा इथून, नाहीतर कायद्याला पुन्हा आठवण करून देईल तुमच्या गुन्ह्यांची.
राकेशने आमच्याकडे टाकून पाहिलं तिरस्काराने आणि म्हणाला, हो, बोलवा पोलीस, पण लक्षात ठेवा, मी इथल्या पोलीस विभागाचा सहाय्यक उपनिरीक्षक आहे. तुमचं सगळं कृत्य माझ्याकडे नोंदवलेलं आहे. जेलमध्ये घालवायला वेळ लागणार नाही. हे ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. डोळ्यांतून लाजेचे अश्रू वाहू लागले. शब्द हरवले. आईच्या पायांवर पडायचीही ताकद उरली नव्हती. एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि शांतपणे गाडीत जाऊन बसून परत निघालो. पत्नी म्हणत होत्या, माफी मागा आईकडे, त्यांचं मन जिंका, तुमचा हक्क परत मिळवा. पण आम्ही काय सांगितलं असतं? आईच्या हृदयातून आम्हाला कधीच बाहेर फेकून दिलं गेलं होतं. शहरात तर परतलो, पण आता ते शहरही परकं वाटू लागलं. व्यवसाय आधीच संपला होता. आता कष्ट मजुरी करून पोट भरायची वेळ आली होती. मुलं हट्ट करायची, पण आम्ही शांत होतो. कारण आता कळून चुकलं होतं, आमचं आयुष्य कोसळलं त्याचं कारण कोणी दुसरं नव्हे, ती आमची क्रूरता होती. ज्या दिवशी आम्ही आईला जिवंत पुरलं, त्या दिवशी आमचं नशीब मरण पावलं. जोपर्यंत आईचं मन वितळत नाही, तोपर्यंत तिच्या डोळ्यात आमच्यासाठी प्रेम परत दिसत नाही. जोपर्यंत आईचा हात आपल्या डोक्यावर येत नसतो, तोपर्यंत आपण कधीही कितीही कमावलं तरी इज्जत कधीच मिळत नाही. दिवस जात गेले, पण मनावरचं ओझं हलकं झालं नाही. कधी कधी मनातून वाटायचं, आईच्या पायावर लोळावं, माफी मागावी, पण लगेच भीती वाटायची, जर आईने पुन्हा झिडकारलं तर? आजही आम्ही त्याच कॉलनीत एक छोट्याशा भाड्याच्या खोलीत राहतो, काम करतो, पण फक्त ह्या आशेवर जगतो की कधी ना कधी आईचं मन वितळेल आणि ती आम्हाला माफ करेल. ह्या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट शिकायला मिळते. जगातील कुठलीही श्रीमंती आईच्या आशीर्वादापेक्षा मोठी नाही. आईच्या पायाखाली स्वर्ग असतं, ही फक्त म्हण नाही, ही एक सत्यता आहे. ज्याने हे समजलं त्याला या जगातही यश मिळालं आणि त्या पडल्यालाही. आम्ही आईच्या डोळ्यात अश्रू पाहिले होते, पण त्या अश्रूंमुळे आम्हाला कधीच समाधान मिळालं नाही आणि कदाचित आता कधीच मिळणार नाही. कारण एकदा का आईचं हृदय तुटलं तरी या जगातील कुठलीही ताकद ते पुन्हा जोडू शकत नाही. आई ती आई असते, जी रात्री झोपत नाही, फक्त आपल्यासाठी जागते, जी उपाशी राहते पण आपल्याला पोटभर जेवायला घालते, जी स्वतःचा त्रास लपवते पण आपल्याला फक्त हसू आणि सुख देते. पण आपण बहुतेक वेळा त्या आईला दुर्लक्षित करतो, तिच्या बलिदानांना विसरतो. ईश्वर देखील आपल्याला प्रेमाची तुलना आईच्या प्रेमाशी करतो आणि म्हणतो, मी माझ्या भक्तांवर त्यांच्या आईपेक्षा जास्त प्रेम करतो. ही तुलना एकटीच पुरेशी आहे आईच्या स्थानाचं महत्त्व समजण्यासाठी. आम्ही मात्र फक्त एका आजारामुळे आणि तिच्या कमजोरीमुळे आईला मरायला सोडलं. फक्त एवढं कारण होतं की ती आता आम्हाला ओझं वाटू लागली होती. तीच आई जी प्रत्येक संकटात आमच्या पाठीशी उभी राहिली होती, जी आमच्यासाठी हात जोडून देवाजवळ प्रार्थना करत होती, जिच्या हातात आशीर्वादाची शक्ती होती, तीच आई आम्ही जिवंत असताना पुरून टाकली. पण तिच्या नशिबाने तिचं जीवन अजून उरलेलं होतं. निसर्गाने तिला वाचवलं, त्या मुलाच्या रूपाने ज्याला लहानपणीच तिच्यापासून दूर केलं गेलं होतं, ज्याने तिच्या मांडीची ऊब गमावलेली होती. तो राकेश. त्याने बदला घेतला नाही, सेवा केली, प्रेम दिलं आणि निष्ठा दाखवली. आम्ही आज लाजून खंत करून जगतो, पण आता आमच्याकडे फक्त शब्द उरले आहेत. माफी पुरेशी वाटत नाही. आईची नाराजी ही अशी असते की ती ना या जगात शांततेने देते, ना त्या जगात मुक्ती. आमची ही कथा प्रत्येक मुलासाठी एक धडा आहे. कधी ना त्या आईला सोडू नका, जिच्या रक्ताने, अश्रूंनी आणि प्रेमाने तुम्ही घडला आहात, जी तुमच्यासाठी संपूर्ण जगाशी लढली. तुम्हाला जर आयुष्यात काही चांगलं हवं असेल तर फक्त एकच करा, आईची सेवा. तिचे पाय धरून तिचा आशीर्वाद घ्या. कारण एक दिवस असाही येऊ शकतो जेव्हा तुमच्याकडे फक्त पश्चाताप पुरेल आणि काहीच नाही. तर प्रेक्षक मित्रांनो, ही आपली आजची कथा. मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.